मुंढवा भूषण गौरव पुरस्कार. मुंढवा केशवनगरमधील सामाजिक, धार्मिक, आरोग्य व कृषी क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल मुंढवा मॉर्निंग वॉकिंग ग्रुप व मुंढवा केशवनगर ग्रामस्थांच्या वतीने माननीय डॉक्टर शिवलाल अंबाजी जाधव, भटक्या विमुक्त नागरिक, वंचित मुलांसाठी केलेले कार्य. माननीय सागर परशुराम भंडारी, कोविड काळात गरजूंना धान्य, मास्क, सॅनिटायझर इत्यादी मदत व कोविड रुग्णांना प्लाझ्मा दात्यांच्या माध्यमातून पाचशेपेक्षा अधिक प्लाझ्मा मदत कार्य. माननीय ॲडव्होकेट वसंतराव ज्ञानोबा कोदरे, मुंढवा काळभैरवनाथ मंदिर सभामंडप जीर्णोद्धार कार्य. माननीय रायबाशेठ रामचंद्र गायकवाड, कृषी क्षेत्रातील कार्य व कृषी क्षेत्रातील कार्याबद्दल जीवनगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल मुंढवा मॉर्निंग वॉकिंग ग्रुपच्या वतीने माननीय राज्यमंत्री बाळासाहेब, माननीय सनदी अधिकारी श्री दत्तात्रय डोईफोडे यांच्या शुभ हस्ते स्मृतिचिन्ह, शाल, गुलाब, पुष्प, नारळ देऊन चार पुरस्कार्थी यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर नगरसेवक बंडूतात्या गायकवाड, नगरसेविका पूजाताई कोदरे, नगरसेवक उमेश गायकवाड, माननीय उपमहापौर निलेश मगर, आयोजक ॲडव्होकेट कालिदास लोणकर, सूर्यकांत झुरुगे, भगवान ताम्हाणे, बाळासाहेब नरके, पाटील साहेब, राजगुरू साहेब व मुंढवा केशव नगर ग्रामस्थ यामध्ये सदानंद कोदरे, अप्पासौ गायकवाड, अण्णा लोणकर, धाडसी गायकवाड, राजू बदे, सुनील कोदरे, कैलासभाऊ कोदरे, ॲडव्होकेट सुरेश कोदरे, प्राचार्य म्हेत्रे सर, लालासौ गायकवाड, संदीप लोणकर, अमर तुपे, जितीन कांबळे, शैलेश कोदरे, शक्ती प्रधान, अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ, पिंगळे वस्ती रिक्षा संघटना बांधव, मित्रपरिवार व ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय निवेदक सुहास भंडारी यांनी केले. आभार प्रदर्शन सूर्यकांत झुरुगे यांनी केले.
नमस्कार. आज अ, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने मुंढवा मॉर्निंग वॉकिंग ग्रुपच्या वतीने मुंढव्या गावातील सामाजिक, धार्मिक, कला, क्रीडा क्षेत्रामध्ये ज्यांनी काम केलेलं आहे अशांचा या ठिकाणी सन्मान ठेवला होता आणि हा सन्मान आमच्या प्रत्येक कार्य करणाऱ्या व्यक्तीला एक प्रेरणादायी आहे. मुंढवा वॉकिंग ग्रुप आणि मुंढवा केशवनगर ग्रामस्थांच्या वतीने आम्ही त्यांचा आभार व्यक्त करतो. यामध्ये प्रामुख्याने ॲडव्होकेट कालिदासजी लोणकर साहेब, ॲडव्होकेट सूर्यकांत झुरुंगे दाजी, बाळासाहेब नरके, भगवानराव तामाने, राजगुरू काका पाटील साहेब, वायकर साहेब आणि संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने हा सन्मान या ठिकाणी ठेवला आणि हा सन्मान मुंढवा गौरवभूषण हा जो सन्मान मिळाला हा प्रेरणादायी सन्मान आहे आमच्यासाठी आणि पुढील काम करण्याची नवीन ऊर्जा, नवीन प्रेरणा आम्हाला यातून मिळेल. मी पुन्हा एकदा मुंढवा ग्रामस्थांचं आणि मुंढवा वॉकिंग ग्रुपचं ह्या सन्मानाबद्दल मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मुंढवा वॉकिंग ग्रुप आणि ग्रामस्थांच्या वतीने जो आज आमचा सत्कार करण्यात आलेला आहे त्याबद्दल आम्ही त्यांचे अतिशय आभारी आहोत आणि असंच काम करण्याची परमेश्वर आम्हाला बुद्धी द्यावं अशी आम्ही प्रार्थना करू.
मुंढवा मॉर्निंग वॉकिंग ग्रुपच्या वतीने जो आमचा सत्कार के करण्यात आला त्याबद्दल आम्ही या सगळं मा मॉर्निंग ग्रुपचे व मुंढवा गावच्या ग्रामस्थांचे आभारी आहोत.
याच्या अगोदर माझे अनेक सत्कार झाले. थायलंडपासून, बँकॉकपासून, चेन्नई वगैरे, मद्रास सगळीकडे सत्कार झाले, पण गावातला सगळ्यात मोठा आणि पहिला सत्कार आहे, त्यामुळे अतिशय आनंद झाला. मी सहयोगाचे आज आभार मानतो सहयोग.